नमस्कार, मी प्राध्यापक Manisha Raut. आज आपण दोन राजकीय व्यक्तींबद्दल जाणून घेणार आहोत, त्यांच्यातील मैत्रीबद्दल किंवा त्यांच्यातील जे एक नातेसंबंध होते, एक मित्र दुसऱ्या मित्राबद्दल लिहित आहे आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या कशा प्रकारचे राजकारणापासून कितीतरी वेगळ्या आहेत. एक व्यक्ती जी आहे ती देशाचं पंतप्रधानपद ज्यांनी भूषवलेलं आहे असे अटल बिहारी वाजपेयी आणि ज्यांच्याबद् जे त्यांच्याबद्दल लिहित आहेत ते आहे शरद पवार साहेब. या ठिकाणी लेखकाचा जर विचार केला आपण तर हे एक शेतकरी कुटुंबातील, नंतर राजकारणामध्ये सक्रिय झाले आणि आज महाराष्ट्राचं राजकारण ज्यांच्याशिवाय अपूर्ण आहे किंवा त्यांना सोडून आपण मा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करू शकत नाही असे माननीय शरद पवार साहेब. या ठिकाणी आपण आता हे लक्षात घ्यायला हवं की ज्या व्यक्तीचा अर्थकारण, राजकीय, सामाजिक, सार्वजनिक, शैक्षणिक, कृषी ह्या सर्व घटकांशी निकटचा असा संबंध त्यांचा राहिलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारने त्यांना पद्मविभूषण हा पुरस्कार, भारत सरकारने त्यांना पद्मविभूषण हा पुरस्कार देऊन सन्मानितसुद्धा केलेला आहे. आणि भारताचा भारतरत्न हा पुरस्कार ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी यांना जाहीर करण्यात आला त्यावेळेस शरद पवार यांनी जे वक्तव्य किंवा त्यांच्या आठवणींबाबत जे लिहिलेलं आहे तो म्हणजे हा पाठ्यांश आहे. राजकारण आणि मैत्री. सुरुवातीच्याच काळा याच्यामध्ये शरद पवारजी असा त्यांचा उल्लेख करतात की अटल बिहारी वाजपेयी हे हिमालयातून निघणाऱ्या गंगा नदीसारखं त्यांचं मन प्रांजळ, पवित्र आणि शुद्ध आहे, पारदर्शक आहे. तर आकाशाला गावसणी घालणारं, उत्तुंग झेप घेणारं त्यांचं मनही विशाल आहे. अशा व्यक्तित्वाचा, अशा अष्टपैलू अष्टगुण संपन्न असणारे अटल बिहारी वाजपेयी यांनी राजकारण आणि व्यक्तिगत संबंध कधीच एकत्र येऊ दिले नाहीत. त्यांची जी मैत्री होती ती वेगळी राहिली आणि राजकारणाच्या वेळेस त्यांनी राजकारणच केलं. इथे शरद पवार त्यांचा अजातशत्रू अटलजी असा उल्लेख करतात. आता अजातशत्रू अटलजी असा उल्लेख करण्यामागे त्यांचा एक मुख्य उद्देश आहे किंवा तसं कारण आहे. ज्यावेळेस संसद संसदेमध्ये अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं त्यावेळेस विरोधी पक्षनेते म्हणून शरद पवार होते आणि विरोधी पक्ष नेते म्हणूनच नाही तर केवळ त्यांनी त्या सरकारवरती अविश्वासाचा ठराव मांडला होता आणि असं असतानाही त्यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये वाजपेयी यांच्या मनामध्ये शरद पवार यांच्याबद्दल कधीच कटुता निर्माण झाली नाही किंवा त्यांनी ती होऊ दिली नाही. कुणाबद्दलही त्यांच्या मनामध्ये नेहमीच प्रांजळ भाव राहिले. हेवा, मत्सर, द्वेष किंवा पक्षीय राजकारण याचा त्यांनी त्यांच्या मनाला कधी स्पर्शच होऊ दिला नाही. म्हणून या ठिकाणी शरद पवार त्यांचा उल्लेख जो आहे तो अजातशत्रू असा करतात. त्यांना कुणी शत्रू नव्हते, सर्वांशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. मग अशा वेळेस ज्यावेळेस त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला त्यावेळेस वक्तव्य करताना शरद पवार म्हणतात की मला खरोखर व्यक्तिशः प्रचंड आनंद झाला. तरीसुद्धा एक खंत व्यक्त करताना ते म्हणतात की हा पुरस्कार त्यांना थोडा अगोदर द्यायला हवा होता. म्हणजे दोन हजार पंधराला तो जाहीर झाला, ज्यावेळेस त्यांची प्रकृती खालावलेली होती, संवेदना जागृत नव्हत्या, अशा कालखंडामध्ये हा पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आला. तरीसुद्धा ठीक आहे की देर आय दुरुस्त आहे. मग हा पुरस्कार जर त्यांना त्या कालखंडात जाहीर झाला असता किंवा त्यांना ते खूप चांगल्या उमेदीच्या काळामध्ये जर मिळाला असता तर तो दुग्धशर्करा योग ठरून आला असता, असं या ठिकाणी शरद पवार आपल्याला म्हणतात. त्यानंतर त्यांच्या मैत्रीवर भाष्य करत असताना पुढे ते म्हणतात की भारताचे प्रतिनिधित्व युनोमध्ये करण्याची दोन वेळेस वाजपेयी यांना संधी मिळाली. मग दोन वेळेस भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी वाजपेयींना मिळाल्यानंतर त्यांनी त्या संधीचं सोनंही केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि या ठिकाणी त्यांच्यासोबत ज्यावेळेस भारतातून जे शिष्टमंडळ जायचं यात सात ते आठ जणं जात असत. मग विरोधी पक्ष नेते असतानाही अटलजी यांनी शरद पवार यांना सोबत नेलेलं होतं. आणि या ठिकाणी त्यांचे जे संबंध होते ते व्यक्त करताना ते म्हणतात की ज्या युनोचं जे ऑफिस होतं, बाहेरून जे परराष्ट्रातून जे लोक आलेले होते त्यांना राहण्यासाठी वेगळं हॉटेल व्यवस्था करण्यात आलेली होती, परंतु अटल बिहारी वाजपेयी आणि शरद पवार एका दुसऱ्या हॉटेलला थांबत असत, जे की ताज हॉटेलच्या मालकीचं होतं आणि तिथे त्यांना घरच्यासारखं वातावरण तिथे मिळत होतं आणि ते दोघं मैत्रीपूर्ण संबंधाने त्या ठिकाणी राहत होते. त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मग राजकारण येत नव्हतं किंवा त्यांच्या ज्या गप्पा गोष्टी आहेत, कवित्वाबद्दलच्या ज्या भावभावना आहेत किंवा देशाबद्दलच्या वेगवेगळ्या बाबींवरती त्यांच्या ज्या चर्चा आहेत तिथे मनमोकळेपणाने ते करत असत. मग अशा वेळेस जे युनोमध्ये भाषण होत असे त्याचं स्वरूप या ठिकाणी व्यक्त करताना शरद पवार म्हणतात, युनोमध्ये ज्यावेळेस भाषण करायचं असतं त्यावेळेस अगोदर अगोदरच्या दिवशी दुसऱ्या दिवशीचा विषय कळतो. मग जो विषय कळलेला आहे त्या विषयावरती तुम्हाला तुमच्या नोट्स काढायच्या असतात. मग ह्या रफ नोट्स काढल्या जातात. त्या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयी कुठल्या मुद्द्यावर बोलणार, कुठल्या विषयावर ते प्रकाश टाकणार आणि शरद पवार कुठल्या विषयाला बोलणार हे ते दोघं आपापसामध्ये ठरवून घेत असत आणि आपला जो विषय आहे त्यांनी काढलेल्या नोट्स ज्या आहेत त्या त्यांच्या ॲम्बेसिडरकडे ते देत असत आणि या नोट्सनंतर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडे पाठवल्या जात.
आणि परराष्ट्र मंत्रालयाकडून त्यावरती सविस्तर माहिती म्हणजे सरळ सरळ भाषणच लिहून येत असे. मग हे लिहून आलेलं भाषण जे युनोमध्ये भारतीय प्रतिनिधी गेलेले आहेत त्यांना केवळ ते वाचून दाखवावं लागत असे. या भाषणामध्ये ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी भाषणाला उभे राहतात त्यावेळेस त्यांच्या वक्तृत्वाचा उल्लेख करताना शरद पवार म्हणतात की अटल बिहारी वाजपेयी बोलायला लागल्यानंतर सभागृह मंत्रमुग्ध होऊन त्यांचं भाषण ऐकत असे, कारण मराठी आणि इंग्रजी या दोष दोनही भाषांवरती त्यांचं विशेष असं प्रभुत्व होतं आणि त्यांची देहबोली, शब्दांची लके, शब्द फेकण्याची पद्धती जी होती ती खूप अलौकिक अशी होती आणि त्यांचा जो विषय होता तो मांडण्याची पद्धतसुद्धा. त्या ती जी सभा संपल्यानंतर बरेच इतर राष्ट्रांमधील जे प्रतिनिधी आहेत ते त्यांना वाजपेयी यांना स्वतः येऊन भेटत असत आणि वेगवेगळ्या विषयावरती तिथे चर्चा केली जात असे. आता या ठिकाणी एका प्रसंगाचा शरद पवार हे आवर्जून उल्लेख करतात. तो प्रसंग असा होता की त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते आणि आताही शरद पवार जे होते हे विरोधी पक्षनेते होते आणि व्हिजिलन्स कमिशनर यांची नेमणूक करायची होती. आता व्हिजिलन्स कमिशनरची नेमणूक करण्यासाठी वाजपेयी यांनी लालकृष्ण अडवा अडवाणी, जसवंत सिंह आणि विरोधी पक्षनेते म्हणून या ठिकाणी शरद पवार यांना बोलवलेलं होतं. पंतप्रधानांची जी केबिन होती, रूम होती, त्या रूममध्ये हे तिघंही वेळेवरती पोचले. गेल्यानंतर अटल बिहारी त्यांच्या काही नोट्स लिहित होते आणि हे तिघंही जाऊन बसले. जवळपास पाच मिनटं झाला, संपूर्ण शांतता होती, कुणी काहीच बोलत नव्हतं. लालकृष्ण अडवाणी हाताची बोटं मोडत होते आणि जसवंत सिंग जे आहे ते वरच्या झुंबरकडे बघत होते. पाच मिनिटाची शांतता भंग करून या ठिकाणी शरद पवार यांनी विचारलं की आपली ही मीटिंग आजची कशासाठी बोलवण्यात आलेली आहे. वाजपेयींनी तेच वाक्य पुन्हा म्हटलं की मीटिंग कशासाठी बोलवण्यात आलेली आहे त्यांना सांगा. अडवाणी यांनी त्यावेळेस सांगितलं की व्हिजिलन्स कमिशनर यांची नेमणूक करण्यासाठी मीटिंग बोलवलेली आहे. या तिघांनी आणि स्वतः वाजपेयींनी काही नावं सुचवलेली होती. चौघांची जी नावं आहे ही पूर्णपणे वेगवेगळी होती. मग आता या चौघांच्या नावावर ते तासभर चर्चा झाली आणि तासभर चर्चा होऊनसुद्धा त्यातून कोणतंच एक नाव निश्चित होत नव्हतं. शरद पवार यांनी व्ही विठ्ठल यांचं नाव सुचवलेलं होतं आणि त्यावेळेस वाजपेयी म्हणाले लालकृष्ण अडवाणी यांना की आपसे उम्र में शरद पवार जी कम हो सकते हैं, लेकिन राजकीय तजुर्बा और प्रशासन का उनका जो अनुभव है वो आपसे ज़्यादा है, बेहतर रहेगा उन्होंने जो नाम बताया है वही फाइनल किया जाएगा.
आणि क्षणार्धात ती मीटिंग संपली आणि व्ही विठ्ठल यांचं नाव त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलं. इतका विरोधी पक्षनेते असूनही त्यांचा शरद पवार यांच्यावरती विश्वास होता. पुढे गुजरात येथील भुज भूकंपाबद्दल बोलत असताना किंवा त्या काळाची आठवण करत असताना शरद पवार म्हणतात की खूप मोठा भूकंप गुजरातला आला होता, वेगवेगळ्या भागामधून मदत पाठवण्यात येत होती आणि असे भूकंप किंवा असं नैसर्गिक आपत्ती ह्या वारंवार आपल्या देशामध्ये सगळीकडनंच होत होत्या किंवा येत होत्या. मग अशा कालखंडामध्ये त्याच्यावर ते कुठेतरी ठोस निर्णय घेता यावा किंवा एखादी कमिटी असावी किंवा एखादं धोरण त्याबाबत ठरवता यावं, ठरवलेलं असावं, त्यावर ते सतत कार्य केल्या जावं, अशा प्रकारे वाजपेयी यांना वाटल्यानंतर त्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली आणि त्यामध्ये निर्णय घेण्याचं ठरवलं. मग आता सर्वपक्षीय बैठक बोलवल्यानंतर या ठिकाणी कुठल्या तरी एका व्यक्तीचं नाव सुचवणं गरजेचं होतं की जेणेकरून ती व्यक्ती त्या याला लीड करू शकेल, त्याचं नेतृत्व करू शकेल. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांनी शरद पवार यांचं नाव सुचवलं आणि इतरही बऱ्याच जणांकडनं शरद पवार यांचं नाव पुढे आलं. मग असं असताना ते विरोधी पक्षनेते असतानाही आता याही ठिकाणी वाजपेयी यांच्या मनाचा मोठेपणा आपल्याला दिसून येतो. सगळ्यांकडनंच पवार यांचं नाव समोर आल्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांनीसुद्धा पवारांच्या नावाला सहमती दर्शवली आणि हे जे डिझास्टर मॅनेजमेंट आहे यासाठी त्यांनी एक समिती नेमली आणि त्या समितीचं पंतप्रधान म्हणून स्वतःकडे अध्यक्षपद ठेवलं आणि उपाध्यक्षपद हे शरद पवार यांच्याकडे दिलं. त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा देण्यात आला, स्वतंत्र केबिन देण्यात आलं आणि दोन वर्ष सतत काम करून शरद पवार यांनी वेगवेगळ्या देशांना, जपानला, अमेरिकेला जाऊन भेटी देऊन तिथलं डिझास्टर मॅनेजमेंट कशाप्रकारे का कार्य करतं, त्यांच्याकडे कुठल्या पद्धती, कुठली टेक्नॉलॉजी वापरली जाते, या सगळ्यांचा अभ्यास करून आपल्या इथेही एक तशी समिती नेमण्यात आली. आता डिझास्टर मॅनेजमेंट करत असताना किंवा होत असताना यामध्ये पूर्ण अधिकार हे शरद पवार यांना देण्यात आलेले होते आणि त्यांच्यासुद्धा कर्तव्यदक्षतेतून डिझास्टर मॅनेजमेंटच्या वेगवेगळ्या समित्या राष्ट्रभरामध्ये नेमण्यात आल्या आणि एक चांगल्या पद्धतीची कारवाई करण्यात आली. आता या ठिकाणी शरद पवारांच्या नावाचा उल्लेख करण्यामागे एक किल्लारीचा भूकंप होता आणि मुंबई येथील बॉम्बस्फोट येथील हल्ला होता, ज्याचं नियोजन त्यांनी तत्काळ आणि ताबडतोब व्यवस्थित सुयोग्य पद्धतीने घडवून आणलेलं होतं. आता विरोधी पक्षनेते असताना या प्रत्येक वेळेस त्यांनी त्यांना सहकार्य व सहानुभूतीने वागणूक दिलेली होती. मग हे त्यांच्यातील मैत्रीपूर्ण असलेल्या संबंधांमुळे किंवा अटल बिहारी वाजपेयी यांच्या मनाचा जो मोठेपणा होता किंवा सर्वांकडे समत्वाने पाहण्याची जी दृष्टी होती त्यातून हे सगळं घडून आलेलं होतं.
भारत ज्यावेळेस त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला गेला त्यावेळेस शरद पवार यांचे उद्गार आहेत की हा पुरस्कार अटल बिहारी वाजपेयी यांना दिला गेला दोन हजार पंधरामध्ये. मग हा पुरस्कार त्यांना दिल्यानंतर खऱ्या अर्थानं भारतरत्न या पुरस्काराची प्रतिष्ठा उंचावल्या गेली आहे. म्हणजे ज्या व्यक्तीला तो पुरस्कार मिळतो त्यामुळे त्या व्यक्तीची प्रतिष्ठा उंचावली जाते. या ठिकाणी पवारही यांच्या मनाचा मोठेपणा असून दिसून येतो की ते म्हणतात वाजपेयी यांना तो पुरस्कार दिल्यामुळे त्या पुरस्काराची उंची प्रतिष्ठा अधिक मोठी झालेली आहे. आणि अशा या अटल बिहारी वाजपेयी ज्यांना अजातशत्रू असं पवार यांनी म्हटलेलं आहे, त्यांचा मृत्यू दोन हजार अठरामध्ये झालेला आहे वयाच्या त्रेन्न त्र्याण्णव्या वर्षी. अशा प्रकारे एकंदरीत या दोन राजकीय जे नेते होते किंवा त्यांच्यातील जी मैत्री होती ही आपल्याला या स्वरूपामध्ये समजून घेता येईल. धन्यवाद.